मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
आजचा दिवस गुरुपुष्यामृत म्हणजे चंद्र आज पुष्य नक्षत्रामध्ये आहे. असा गुरुवार वर्षातून एक दोन वेळाच येत असेल आणि त्यातला हा गुरुवार आहे. अतिशय सुंदर दिवशी आपण या भजन महोत्सवाच्या भव्य भजन महोत्सव याच्या समारोप कार्यक्रमासाठी, समारोप म्हणजे पसायदान असतं, जसं आपण पूजा प्रार्थना करतो आणि शेवटी देवाकडे मागणं करतो, देवा पसायदानमध्ये सर्वांचे कुटुंब आनंदी व्हावेत असं मागितलेलं आहे. मला असं वाटतंय, <clears throat> मी व्यासपीठावरील बाबा बसलेत, सगळ्यांना वंदन करतो, नमन करतो. फुलनाथ बाबा पण तब्येतीमुळे येऊ शकले नाहीत, त्यांनी पण आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद दिलेला आहे. या कार्यक्रमाची जी संकल्पना आहे, दादांनी, राजेश दादांनी सांगितली की सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब वारीमध्ये चालत चालत होते, पंढरपूरच्या वारीमध्ये. आता ज्या 1.5 महिन्यापूर्वी जी वारी झाली, चालता चालता त्यांचे एकमेकांशी विषय निघाले. आपले वैभवजी तिथे होते, सुधीरजी होते, राजेश दादा त्या वारीचे मला वाटतं आयोजक असतील. तिथे विषय काय निघाला की मुरबाडमध्ये आपण भजनाचा कार्यक्रम ठेवूया का? यांच्या चर्चेमधून निर्णय झाला की मग श्रावणामध्ये आपण पूर्ण महिनाभर भजन करूया. ही भूमी आता हे मंदिराचं पुनरुज्जीवन करायचं आहे, याचं काम चालू करायचं आहे आणि त्यापूर्वी या भूमीमध्ये 40 भजने, रोज भजन, रोज हरिपाठ, ही भूमी इतकी पवित्र करायला घेतलेली आहे की मला असं वाटतंय की 12 ज्योतिर्लिंग आहेत. साहेबांची संकल्पना आहे आमदार साहेबांची की 13वं ज्योतिर्लिंग कसं दिसेल हे, अशी ही भूमी आध्यात्मिक भूमी करायची आहे. माझ्यासमोर बरेच प्रवचनकार, कीर्तनकार, आपण सगळे ज्ञानी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्याला सर्वांना नतमस्तक होतो. सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब आज या ठिकाणी आले नाहीत, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये नुसतं राजकारण नको, तर माझ्या मतदारसंघातील गावांमधील प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर कसा आनंद निर्माण होईल यासाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न असतो. आणि म्हणूनच तर महिलांचे हेमोग्लोबिन चेक करा, ते 6वरून 7वरून 8वरून 10च्या वरती हेमोग्लोबिन कसं येईल यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. विधवा महिलांच्या मुलींचे कन्यादान करतात.
प्रत्येक माणसामध्ये परमार्थवृत्ती जागी झाली पाहिजे, कारण ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान पण चालत नाही. आपलं शरीर पण केवळ सकाळी उठतो आपण आणि रात्री झोपतो आणि दिवसभर ज्या ज्या प्रक्रिया करतो त्या सगळ्या ईश्वराच्या नियंत्रणात होत असतात. म्हणून तर म्हणतात, एक श्लोक येतो, डोळ्याने बघतो ध्वनी परसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाकितो, मधुरही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करीतो. महाराज पुढे घेतो झोप सुखे आम्ही उठुनी, ही ईश्वराची दया. हे सगळं ईश्वराच्या कृपेने चाललेलं आहे. या भूमीमध्ये असंच पावित्र्य हो. राजेश दादा 40 किलोमीटर तिकडून मांगरूळवरून रोज इथे फेऱ्या मारत होते. दीपक भाऊ आमचे सतत इथे होते, दिनेश भावार्ते होते, आम्ही सगळे मधून मधून येत होतो. बाबा इथे सतत बसलेले असतात. असेच कार्यक्रम सन्माननीय आमदार साहेबांच्या कृपेने आपल्या तालुक्यात होत असं मला मनापासून वाटतंय. बदलापूरमध्ये कीर्तन महोत्सव होतो, संपूर्ण बदलापूर आणि अंबरनाथ ग्रामीण त्या कीर्तन महोत्सवाला उपस्थित असतात. मला असं वाटतंय की या भूमीमध्ये सुद्धा कीर्तन महोत्सव संगमेश्वर येथे आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला तर होऊ शकतो. दीपक भाऊ, राजेश दादांना पण विनंती करतो की कीर्तन महोत्सवासाठी पुढाकार घ्या. या ठिकाणी कीर्तनं पण झाली पाहिजेत. पुनश्च एकदा सर्वांना नतमस्तक होतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आदेश आदेश बाबा.
जगी प्रगटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी, पाहून सेवा खरी, पाहून सेवा खरी, थांबला हरी. आवडते बेलात पान, आवडते बेलात पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलात पान, आवडते बेलात पान, आवडते बेलाचं पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचं पान, आवडते बेलाचं पान, आवडते बेलाचं पान.